करवीर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकानं अवैधरित्या विदेशी मद्याची वाहतूक करणाऱ्या टाटा इंट्रा टेम्पोवर कारवाई करत नऊ लाख एकोणचाळीस हजार तीनशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या कारवाईत विदेशी मद्याचा साठा व टाटा इंट्रा टेम्पो हस्तगत करण्यात आलाय. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर करवीर पोलीस ठाणे हद्दीत सक्त पेट्रोलिंग सुरू असताना दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री पावणे नऊ वाजण्याच्या सुमारास कोल्हापूर गगनबावडा रोडवरील अमृत मल्टीपर्पज हॉलसमोर बालिंगा, तालुका करवीर इथे ही कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे संशयित टाटा इंट्रा टेम्पो एम एच शून्य नऊ एच बी त्रेचाळीस छप्पन्न हे थांबवून तपासणी केली असता वाहनामध्ये अवैध विदेशी मद्याचे बॉक्स आढळून आले. वाहन चालकांकडे मद्य मद्य वाहतुकीचा कोणताही वैध परवाना नसल्याचं निष्पन्न झाले. या प्रकरणी शुभम महादेव कांबळे, वय अठ्ठावीस, राहणार योगेश्वरी कॉलनी, पाचगाव याला ताब्यात घेण्यात आलं असून करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईत विविध कंपन्यांचे विदेशी मद्य अंदाजे एक लाख एकोणचाळीस हजार तीनशे ऐंशी रुपये किमतीचे व टाटा इंट्रा टेम्पोसह एकूण नऊ लाख एकोणचाळीस हजार तीनशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर कारवाई वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. प्रत्यक्ष कारवाईत पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक विनायक सपाटे तसेच पोलीस अंमलदार सुभाष सरावडेकर, विजय तळसकर, रणजित पाटील, सुजय दावणे, विजय पाटील, अमित जाधव व अमोल चव्हाण यांनी सहभाग घेतला. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विनायक सपाटे हे करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.